यावेळी Raigadh जिल्ह्यातून खासदार कोण पाहिजे असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत. त्यामुळे मी महाड तालुक्यातील बिरवाडी या परिसरामध्ये आलेलो आहे आणि आज आपल्यासोबत काही व्यापारी वर्ग आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काका, एकंदरीत तुम्हाला खासदार कोण पाहिजे, तटकरे की अनंत गीते?
तटकरे.
का?
कारण आमचे आमदार पण बरेचसे गोगावले आहेत, त्यांच्या माध्यमातून जे तटकरे आहेत ते तटकरे.
ह्यावेळीचे खासदार नेमके कोण पाहिजे, तटकरे की अनंत गीते?
तटकरे.
का असं का?
कारण की आमच्या जवळचे आमदार भरतशेठ गोगावले आहेत, त्याच्यामुळं आम्हाला तटकरेच हवे.
तटकरे यांनी महाड तालुक्यातील असं विकासाची कामं कोणती केली?
तटकरेंनी बरीच कामं केलेली आहेत, रस्त्याची वगैरे बरीच कामं केलेली आहेत आणि कुठेही आले तरी तटकरे इथे येतात. अनंत गीते अजून एकदाही आम्हाला इथं दिसलेले नाही. आम्ही जोपर्यंत खासदारकीला मतदान केल्यापासून अनंत गीते आम्हाला इथं कधी दिसलेलेच नाही.
अच्छा, माझा एक छोटासा प्रश्न आहे की येणाऱ्या काळामध्ये पंतप्रधान राहुल गांधी की मोदी?
मोदी.
का असं का?
हिंदूसाठी मोदीच हवे.
खासदार म्हणून कोण तुम्हाला पाहिजे, तटकरे की अनंत गीते?
तटकरे साहेब.
का?
गीते साहेबांपेक्षा तटकरे साहेबांचं काम जास्त आहे, फास्ट आहे.
असं कोणतं महाड तालुक्यातील तटकरे साहेबांनी काम केलेलं आहे काय?
आणि ग्राउंड लेवलला बऱ्याच ठिकाणी येऊन म्हणजे लोकांपर्यंत पोचून आपले संवाद साधून असे पण आणि कामं आता जसं एक्झॅक्ट सांगता येणार नाही, पण आहे.
अनंत गीते का?
अनंत गीते साहेबांचं ग्राउंड लेवलला काम नाही कुठंच. म्हणजे जसं राजकारणी लोकांनी माणसापर्यंत पोचलं पाहिजे त्या पद्धतीने काय दिसत नाही त्यांचं.
अच्छा काका, मी तुमच्याकडे येतोय. एकंदरीत सेम प्रश्न आहे, अनंत गीते की तटकरे?
तटकरे साहेबांचं काम आहे या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, Raigadh जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांचं काम आहे. अनंत गीते 6 वर्ष खासदार झाले, परंतु कुठलाही विकास झालेला नाही. खेड्यापाड्यात किंवा शहरामध्ये काही झाला नाही विकास. तटकरे साहेबांचा तसा आशीर्वाद आहे. प्रत्येक तालुक्यात प्रत्येक काय कुठल्या गोष्टीत विचारणापूस कार्यकर्ता आमदारांपर्यंत ते सगळं करून देतात.
यावेळीचे खासदार कोण पाहिजेत, तटकरे की अनंत गीते?
तटकरे.
का तटकरे?
ही आता थोडे नवीन चेंजिंगमध्ये व्हायला पाहिजे.
अच्छा, पण आणि आता खासदार म्हणून तटकरेच होते, मात्र महाड तालुक्यातील कोणता विकासाची कामं केलेली आहेत काय सांगाल?
विकासाची कामं केलेली नाही आहेत, पण आता सध्या आपल्याकडे येता येत, लक्ष टाकता येत, त्याच्यामुळे झाले पाहिजे.
अनंत गीते का नाही?
आनंद किती पहिले होते, केलेले त्यांनी. आता सध्या आपले नवीन काहीतरी सुधारणा झाले पाहिजे.
म्हणजे अनंत गीतेने कोणता विकासाची कामं महाड तालुक्यात केली नाही असं तुमचं म्हणणं?
नाही. नाही नाही, केलेली आहेत.
अच्छा अच्छा, मग मला एक सांगा, 2014च्या आधीचा काळ काँग्रेसचा होता आणि 2014च्या नंतरचा काळ भाजपाचा झाला, तर चांगले दिवस येणार असं सांगितलं होतं, पण कोणता काळ जास्त तुम्हाला चांगला वाटतोय, 2014च्या आधीचा काळ की 2014च्या नंतरचा काळ, काय सांगाल?
केलेली आहेत. 2014च्या आधीच.
म्हणजे तो काळ का तुम्हाला चांगला वाटतो?
चांगला म्हणजे थोडी स्वस्तही होती, थोडी काही गोष्टी मदत ही गोष्टी होत्या, म्हणजे एक चांगल्या याच्यामध्ये होते.
अच्छा, म्हणजे आता भाजपाचा हा काळ आहे 2014च्या नंतर, म्हणजे 2024 पर्यंत, म्हणजे महागाईचा काळ तुम्हाला पाहायला मिळतो याचा अर्थ.
बरोबर, महागाई आहेच.
मग यंदाचे पंतप्रधान कोण पाहिजे येणारे, राहुल गांधी की मोदी?
येणारे मोदीच पाहिजे, कारण मोदींनी सध्या सुधारणा केलेली आहे.
आता तुम्ही असं पण बोलतायत की 2014च्या आधीचा काळ स्वस्ताही होते आणि आता.
न स्वस्ताही होती, पण आता कसं जे सुधारणा, एक महागाई आहे पण सुधारणा जी आहे ती मोदी सरकारने व्यवस्थित केलेली आहे ना.
अच्छा काका, Raigadh जिल्ह्यातून खासदार कोण पाहिजेत, तटकरे की अनंत गीते? काय सांगा?
गीते, गीते, गीते.
हा, का असं का?
गीते तटकरे याच्यामध्ये वाद नाही. मला BJP केंद्रात नाही पाहिजे, BJPची सत्ता केंद्रात नाही पाहिजे, म्हणून मला गीते पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा, मला एक सांगा की 2014च्या आधीचा काळ काँग्रेसचा होता आणि 2014चा नंतरचा काळ हा भाजपाचा झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान झाले. तो काळ चांगला आहे की 2014च्या आधीचा काँग्रेसचा काळ?
2014च्या अगोदरचा काँग्रेसचा काळ नव्हता, BJP पण त्याच्यात होती, पण तो खूप चांगला होता.
अच्छा
त्याच्यामध्ये BJP सुद्धा होती 2014, पण तो खूप चांगला होता. त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था होती, प्रत्येकाची लोकशाही होती. 2014 पासून लोकशाही पूर्ण नेस्तनाबूत होत चालली आणि म्हणून मला 2014 पासून तर नेतृत्व चांगलं नाही वाटत.
अच्छा, तटकरे की अनंत गीते?
कोणीही चालेल, कोणीही चालेल, विकास झाला पाहिजे.
अच्छा, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य तुमचं नेमकी अर्थात काय आहे?
कोणी होऊ द्या, विकास झाला पाहिजे. आम्हाला विकासाचे महत्व आहे, खासदाराशी आम्हाला महत्व आहे, आम्हाला विकास पाहिजे.
आता खासदार म्हणून तटकरे साहेबच होते, तर तटकरे साहेबांनी विकासाची कामं केलीत का असं वाटतंय?
केली, बऱ्यापैकी केली.
मग अनंत गीते का नको?
वरती सत्ता आहे ना, सत्ता असतील कामं होतात.
दादा, मला एक सांग ना, यावेळीचे खासदार नेमके कोण पाहिजे, तटकरे की अनंत गीते?
आता ह्यावेळी तरी माझं तरी मत आहे, आम्ही तटकरे साहेबांना हे करणार आहोत.
असं का?
आता मी पक्षच आमचा तो आहे, म्हणजे आता आमची सगळी युतीवरती जाईल, आमचा पक्षच तो आहे. आता आमचे म्हणजे जे काही आमचं म्हणजे आहे ते पुढं आता ते त्यांनाच आम्ही करणार आहोत.
अनंत गीते का नको?
तर एवढं म्हणजे आता आम्ही आता एवढंच सांगू शकतो, तटकरे साहेबांनाच करणार आहोत.
यावेळीचे पंतप्रधान म्हणून नेमकी कोण पाहिजेत, मोदी की राहुल गांधी?
आम्हाला तर मोदीच पाहिजे.